नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे समृद्ध किसान ॲग्रो सायन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सेंद्रिय शेती या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील विजयपूर या गावामध्ये आलो आहे. हा जो आपण पाहताय हा केळीचा प्लॉट आहे. ह्या केळीच्या प्लॉटला समृद्ध किसान ॲग्रो सायन्स प्रायव्हेट लिमिटेडचं जे काय सेंद्रिय शेतीचं आधुनिक तंत्रज्ञान आहे त्यामधील प्रोडक्ट वापरलेत. ते प्रोडक्ट वापरल्यानंतर जे काही आमचे सहकारी शेतकरी आहेत, त्यांना नक्की त्यांच्या केळीच्या बागेत काय बदल जाणवला हे आपण त्यांच्याकडे जाऊ. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, ही जी क्षेत्र आहे हे किती एकर केळीचं क्षेत्र आहे?
हा, हे 1 एकर 12 गुंठे क्षेत्र आहे.
बरं, ही कधीची लागवड आहे?
ही 26 ऑगस्टची लागवड आहे.
बरं, आता हे जे तुमच्या हातात जे बॉटल दिसते तुम्ही वापरले रुट्रिश आणि न्यूट्रीगोल्ड, ही वापरण्यापूर्वी प्लॉटची परिस्थिती काय होती?
पोंगा व्यवस्थित निघत नव्हता, तो असा तिरका निघायचा आणि करपलेला निघायचा.
बरं, आणि वाढ होत नव्हती?
वाढ स्टॉप झालेली होती, एवढी काही वाढ होत नव्हती म्हणावं तशी.
म्हणजे जे आपण जे म्हणतो की दोन पानांच्या मधलं अंतर मेंटेन राहिलं पाहिजे, ते अंतर वाढलं पाहिजे, ते अंतर जवळ होतं.
हा, जवळ होतो.
दोन पानातलं अंतर लांब पडत नव्हतं नाही का? आपण म्हणतो 4 ते 5 इंचापर्यंत अंतर पडलं पाहिजे, ते पडत नव्हतं, ग्रीप घेत नव्हता प्लॉट.
बरोबर.
शेतकरी बांधवांना या ठिकाणी पाहू शकता. मग आता हे सोडून किती दिवस झालेत?
एक 20 ते 15 ते 20 दिवस झाले.
मग ह्या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये बदल काय जाणवला?
आता सर, आता पोंगे थंडी असून व्यवस्थित उमलत आहेत. वाढ व्यवस्थित होऊ राहिली आहे.
मला वाटतं पोंगा भरणीमध्ये प्रोटॉन प्लसचा पण वापर केलेला आहे.
हा, प्रोटॉन प्लस पण वापरलेला आहे आपण.
म्हणजे एकंदरीत तुम्ही जे काही हे रोटरीच्या न्यूट्रीगोल्ड ड्रीपमधनं सोडल्यानंतर जे व्हाईट रूटसाठी आणि आपटिकिंगसाठी काम करतं, ह्या प्रोडक्टबद्दल समाधानी आहेत का?
समाधानी आहोत आम्ही.
शेतकरी बांधवांना पाहू शकता की कशा प्रकारे आता एवढी थंडी असून सुद्धा खूप चांगली वाढ ह्या ठिकाणी आपल्याला प्लॉटची होत असताना दिसते. पोगा सरळ आहे, खूप ताकदीने निघतोय, पानांची क्वालिटी खूप चांगली आहे आणि खोडाची जाडी पण या ठिकाणी बनायला लागलेली आहे. असे जे काही इतर शेतकरी आहेत ज्यांना त्यांच्या शेतामध्ये असे आमूलाग्र बदल सेंद्रिय शेती करून करायचे आहेत, तर त्यांनी अवश्य समृद्ध किसान ॲग्रो सायन्स प्रायव्हेट लिमिटेड संपर्क साधावा. संपर्क साधण्यासाठी दूरध्वनी क्रमांक आहे 9404364808.
तुम्ही त्या ग्रुपला आहेत का? नाही ना, मी ग्रुपला नाही ना.
त्यांना ग्रुपला घ्या.
धन्यवाद.